नमस्कार मित्रांनो, माझी आजची सुरुवात झालेली आहे राख्या खरेदी करण्यापासून. मी गेले गावात सकाळ सकाळी राख्या खरेदी करण्यासाठी, कारण माझे भाऊ आणि मम्मी पप्पा आणि ड्रायव्हर काका वगैरे येणार होते राख्या बांधायला. मग मी गेले गावात. गावात गेल्यानंतर राख्या वगैरे खरेदी केल्या. मग मी आले घरी. घरी आल्यानंतर मला जायचं होतं शेतातून भाजी आणण्यासाठी. मग मी गेले वांगी, शेपूची भाजी, मिरच्या, कोथिंबीर घेऊन आले घरी. मग मी केली वांग्याची भाजी. वांग्याची भाजी वगैरे स्वयंपाक केल्यानंतर मग आले आमची मम्मी पप्पा. तर बघा, येताना दोन म्हशा घेऊन आलेत, म्हणजे छोट्या छोट्याच आहेत ते अजून, पण दोन घेऊन आलेत. रक्षाबंधनचं गिफ्ट भावांना. इतर बायकांना रक्षाबंधनचं गिफ्ट भेटतं, साडी वगैरे कोणती तरी वस्तू. आमचा भाऊ म्हणे रुद्रला असू दे दूध खायला मस, म्हणून दोन म्हशी घेऊन आलेला आहे. मग मम्मी वगैरे आमची आली घरामध्ये. घरामध्ये आल्यानंतर मम्मीने केल्या चपात्या. चपाती वगैरे केल्यानंतर नंतर मी वाढलं जेवायला. जेवणामध्ये केलं होतं भात, अंड्याचं कालवण. ज्यांना श्रावण पाळला नाही त्यांना अंड्याचं कालवण, आणि ज्यांनी श्रावण पाळला त्याला वांग्याची भाजी, चपाती, कुरकुरी, भजी एवढं सगळं केलं होतं. मग नंतर मी राख्या वगैरे बांधून घेतल्या आहे. मी पहिल्यांदा भावाला आमच्या राखी बांधून घेतली. हे आहे माझा भाऊ. मग मी राखी वगैरे बांधून घेतली भावाला. आणि मम्मीचं आणि रुद्राचं तर वेगळंच चाललेलं असतं, कारण एवढ्या दिवसातनं आजी आली त्यामुळं रुद्राला पण खुशी झालती. ते मम्मीला सोडून जातच नव्हता, मम्मीच्याच मांडीवर सारखा बसत होता, म्हणजेच त्याच्या आजीच्या मांडीवर बसत होता. मग नंतर भावाला आणि रुद्रला राखी बांधून झाल्या. भावाला राखी बांधताना रुद्र म्हणे, मम्मा मला पण राखी बांधायची आहे. मग त्याला पण राखी वगैरे बांधून घेतली. त्याला राखी बांधून घेतल्यानंतर आमच्या वडिलांना बी राखी बांधली. पप्पांना राखी बांधून झाल्यानंतर स्वामीला पण राखी बांधून घेतली मी. स्वामी पण रडत होता, मग काकी मला पण राखी पाहिजे म्हणून. मग काकी राखी बांधून घेतली स्वामीला पण. स्वामीला पण राखी बांधून घेतल्यानंतर आम्ही जरा गेलो इथं शेजारला आमच्या मम्मीचे थोडे म्हणजे पाहुणे वगैरे आहेत, तकडं गेलो. त्यांच्याकडे जाऊन जरा चहा पाणी वगैरे करून आलो. करून आल्यानंतर रुद्र तर मागेच लागला होता आजीच्या, मी येणार आहे म्हणून. मग आजीला म्हणत होता चल म्हणत होता. मग मम्मी म्हणे नको, तू नंतर ये मम्मी संग. मग त्यांनी गेले घरी. घरी गेल्यानंतर मला घासायचे होते भा भांडी भरपूर पडलेली. मग मला घासायची होती भांडी. मग मी भांडी घासून घेते. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.